एकता टायगर मेदडी कोण तुम्ही
दोन्ही संघाने लक्षात ठेवा, तुल्यबुल्य असा सामना झाला पाहिजे. वडापाव खायचा आहे, फ्री मध्ये वडापाव.
चला चालू सामना. सोमजामाता खरसई श्री Suvarn Ganesh Diveagar. पूजा
हा
हिने एक गडाचा बली घेऊन आपल्या तंबू सुखरूप.
मॅडम.
त्यांना प्रत्युत्तर स्वतः कर्णधार
हा काय बोल? हो चालेल.
आ त्यांनी देखील एक गडी बाद करून आपल्या तंबू सुखरूप. पुन्हा एकदा तुम्ही बाजूला व्हा, आम्हाला दिसत नाही. आणि सोमजामाता क्रीडा मंडळाच्या उत्कृष्ट चढाई दूर पाच नंबर जर्सी परिधान, त्यांना प्रत्युत्तर स्वतः कर्णधार ज्यांनी रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलं असे ते, पण त्यांची पकड आणि त्या पकडीत ते बाद. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा स्वतः कर्णधार पूजा. ते पण असते माझं.
प्रेक्षकांना विनंती आहे, सामने दोनच शिल्लक आहेत. महिलांचा हा फायनलचा सामना आहे, त्याचप्रमाणे पुरुष गटाचा सुद्धा
इकडे कर असं.
हा
दिसणार नाही.
फायनलचा सामना आहे. प्रेक्षकांना नम्र विनंती आहे, या दोन्ही सामने झाल्याशिवाय कोणीही जाऊ नये अशी नम्रतेची विनंती आहे.
स्कोर बघ किती आहे.
नऊ.
आमच्या गावचे सन्माननीय भालचंद्रजी पाटील यांच्याकडनं समीक्ष शिपकर यांच्याकडनं पक्कड गेल्यामध्ये शंभर रुपये देणगी आली आहे.
सांगत नाही.
ही देणगी सामना संपल्या घेऊन जायचे. थर्ड रेड करो किंवा मरो. पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत त्या.
एक एक
या कोपऱ्यातून त्या कोपऱ्यात असं त्यांचा हुडकावणीचा खेळ आणि त्यांची सुंदर अशी पकड, त्या पकडीत ते बाद आणि बोनस आणि त्यांना प्रत्युत्तर
समजा मग दोन
समज आता दोन.
विचारपूर्वक लक्षवेधक अशी त्यांची चढाई.
दोन दोन आहे.
हा
थांब.
शांत पद्धतीने चालला हा.
तीन एक आले.
तीन दोन तीन दोन.
सुवर्ण
तीन दोन दोन तीन बरोबर.
एक गडी बाद करून आपल्या तंबू सुखरूप. त्यांना प्रत्युत्तर पूजा आणि ती पूजाची पकड त्या पकडीत ते बाद. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा चार विरुद्ध एक,
हे अकरा स्कोर विचारतात.
चार विरुद्ध एक असा हा सामना पाहूया. आणि तीन गडीचा बळी घेऊन आपल्या तंबू सुखरूप.
चार.
त्यांना प्रत्युत्तर समजा माता क्रीडा मंडळाचे सुजा, त्यांची पकड त्या पकडीत ते बाद.
किती? एक तीन तीन ना चार ना चार.
थांब, आधी इथे आलो चार होते.
त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा
अरे हाय रे. हा बोल.
आणि लोणाचा बोजा.
हा हा का आला? मग ते काढून ठेव घरी. माझे माझ्या घरी ठेव. हो सांग मा कुणाला चाललं.
पुन्हा सामना चालू.
होय, आता बघू
Diveagar संघाच्या
मग काय
मयूरला विचार आवाज.
तेरा नंबर जर्सी परिधान करणाऱ्या उत्कृष्ट चढाई बहादूर पाहूया
ते स्कोर
ते सांगत नाही ना, काही कळही नाही.
आपल्या संघासाठी काय करत आहेत त्या.
त्यांना लेट करून
हम्म?
या कोपऱ्यातून त्या कोपऱ्यात असा त्यांचा हुडकावणीचा खेळ.
दहा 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 कर, दहा तीन.
हा दहा तीन.
शांत पद्धतीने चाललेला हा सामना
ए दहा तीन कसं काय?
बरोबर आहे. दहा तीन बरोबर, दहा तीन कर, दहा
हम्म.
दहा कर.
आणि ते रिकामे असते मागे परत येणार. प्रत्युत्तर पुन्हा एकदा Somjai माता क्रीडा मंडळ खरसई यांच्या उत्कृष्ट खेळाडू. पाहूया आपल्या संघासाठी काय करता येते का.
हे
या कोपऱ्यातून त्या कोपऱ्यात असा त्यांचा हुडकावणीचा खेळ.
बरं लोन पडला रे, लोन पडला बरोबर.
हा दोन भरला.
आणि यापुढे होणारा सामना शिवगर्जना खरसई वर्सेस एकता टायगर मेंदडीकोट. पुरुष गटाचा महिलांचा पुरुषांचा सामना शिवगर्जना खरसई एकता टायगर मेंदडीकोट. यापुढे होणार लगेचच सन्माननीय यशवंत चांगू मेंदाडकर यांच्याकडून आम्हा मंडळास दोनशे एक रुपयाची देणगी आली आहे, त्याबद्दल मंडळ त्यांचा अत्यंत अत्यंत आभारी आहे. अनिता यशवंत मेंदाडकर यांच्याकडून देखील आम्हा मंडळात एकशे एक रुपयाची देणगी आहे, त्यांचे देखील मंडळ अत्यंत अत्यंत आभारी आहे.
एक
बोनस पॉइंट
आवाज आवाज
पुन्हा एकदा Somjai माता क्रीडा मंडळ खरसई यांची उत्कृष्ट रेडर. पाहूया आपल्या संघासाठी काय करता येते काय. आपला संघ ढासळला गेलाय, त्यासाठी काय करता येते का पाहूया.
सुंदर अशी त्यांची चढाई या कोपऱ्यातून त्या कोपऱ्यात, लक्ष भेदक विचारपूर्वक, परंतु ते रिकामे असले मागे परत त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा Suvarn Diveagar या संघाच्या करता करविता. आहा, सुंदर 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 विचारपूर्वक त्यांची केली आणि
बारा आहे.
बोनस प्लस पॉइंट घेऊन आपल्या तंबूत सुखरूप. पुन्हा एकदा Somjai माता क्रीडा मंडळ खरसई या संघाच्या. पाहूया आपल्या संघासाठी काय करता येते का. सुंदर शांत पद्धतीने चालला हा सामना चार लाखाच्या पब्लिक मध्ये. पाहूया पुन्हा एकदा Suvarn Diveagar संघाच्या झटापटी झटापटी चालू आहे, परंतु त्यांची पकड त्यांची पकड आणि त्या पकडीत त्या बाद. तुळशीची लढत, ले पंगा. पुन्हा एकदा पूजा, त्यांना प्रत्युत्तर पूजा. पाहूया पूजा, पूजा रिकामी असते मागे परत त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा Diveagar संघाच्या तेरा नंबरची जर्सी प्रदान करणारी. पाहूया आपल्या संघासाठी काय करता येते का. आणि त्यांचीही पकड झाली, त्याही पकडीत बाद.
नाही मार खायचं. हां, चार्जिंग कमी आहे आता. हो.
चला त्यांना प्रत्युत्तर थर्ड रेड, करो किंवा मरो, धोक्याची घंटा. पाहूया आपल्या संघासाठी काय करता येते का. पाहूया, परंतु इकडून तिकडून या कोपऱ्यातून त्या कोपऱ्यात, त्या कोपऱ्यातून या कोपऱ्यात आणि त्यांची पकड आणि त्या पकडीत त्या बाद, त्या पकडीत त्या बाद, त्यांना प्रत्युत्तर.
हो, टॅकल झाली ना.
चला, आपला संघ उंच उंच शिखरावर नेऊन ठेवला अशा या Suvarn Diveagar या संघाच्या करता करविता एक गडी बाद करून आपल्या संघात आपल्या संघात दाखल बक्षीस आहे. आणि त्यांना प्रत्युत्तर पूजा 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 आपल्या संघासाठी काय करता येते का बघूया. पूजा पाहूया, पूजा इकडून तिकडून इकडून तिकडून हुडका हुडका खेळ पूजा करणार आणि तिने पॉइंट मारला. चला, त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा आपल्या युक्तीच्या आणि ताकदीच्या जोरावरती आपला सामना आपला संघ फायनल पर्यंत मजल मारले असा अशा या रेडर Suvarn Diveagar संघाच्या.
आल्या भाऊ.
आणि त्या रिकाम्या असता बोनस पॉईंट मारून आपल्या संघात दाखल. आणि Somjai माता क्रीडा मंडळ खरसई संघाच्या उत्कृष्ट रेडर आठ नंबर जर्सी परिधान करणार. पाहूया आपल्या संघासाठी काय करता येते का. ओ लावली रे. चला, त्यांची उत्कृष्ट पकड, त्या पकडे त्या बाद आणि हाफ टाइम कोर्ट चेंज. मला वाटतं सतरा सहा, सतरा सहा, सहा सतरा, Suvarn Ganesh Diveagar सतरा आणि Somjai माता क्रीडा मंडळ सहा. यापुढे होणारा सामना शिवगर्जना खरसई विषयी एकता टायगर मेंदडीकोण. लगेचच आपला हा सामना संपताच ग्राउंडचा ताबा घ्यायचा आहे.
सन्माननीय यशवंत शिपकर बेंदरकर, सॉरी चुकीची दुरुस्ती,
हा
दुसरा पार्ट केलास ना
यशवंत.
हा.
तरी चालेल.